Dhule शहरातील दत्त मंदिर परिसरात असलेल्या विद्यानगर येथील शिवशंभो प्रतिष्ठानतर्फे दत्त मंदिर चौकात यंदा प्रथमच गणेशोत्सव साजरा केला जात आहे. या उपक्रमात विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. शिवशंभो प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमच भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरविण्यात आले आहे. या प्रदर्शनात अडीचशे पेक्षा अधिक शस्त्र व साहित्य प्रदर्शित केले असल्याची माहिती शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहित देसले यांनी दिली आहे. आजच्या शालेय अभ्यासक्रमात संपूर्ण इतिहासाची माहिती विद्यार्थ्यांना मिळत नाही. प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना शस्त्रांची संपूर्ण माहिती मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती व्हावा आणि त्या काळात वापरली जाणारी संपूर्ण शस्त्र ही कशी होती हे पाहता यावे, या उद्देशाने शिवशंभो प्रतिष्ठानच्या वतीने शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
सर्वप्रथम जय श्रीराम. आमचे हिंदू धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या संकल्पनेतून दत्त मंदिर चौकामध्ये श्री शंभू प्रतिष्ठान Dhule शहर अध्यक्ष मोहित नरेश देसले, मी स्वतः, आम्ही दत्त मंदिर चौकामध्ये गणेशोत्सवानिमित्त गणपती महाराज विराजमान केले आहे. या निमित्ताने आम्ही इतिहासकालीन शस्त्र प्रदर्शन हे ठेवलं आहे. शस्त्राची संख्या ही अडीचशे प्लस आहे. सायंकाळी आम्ही पावनखिंडी ठेवला आहे, जेणेकरून इतिहासाची उजळणी ही व्हावी, शस्त्रांची उजळणी व्हावी. लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत, शालेय विद्यार्थ्यांपर्यंत घरोघरामध्ये इतिहास पोहोचवण्यासाठी आमचा संकल्पना आहे. हा संकल्पना म्हणजे जी शाळेतील विद्यार्थी ही पुस्तकामध्ये जे नाही शिकल्या जात नाही आहे, ते शस्त्र हे ओरिजिनल प्रॅक्टिकली अनुभवतील, सजीव देखावा त्यांना पावनखिंडीचा कळेल. जे इतिहास पुस्तकात समजत नाही आहे तो विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकली इथे नॉलेज देण्यासाठी आमचे स्पार्क फाउंडेशनचे मित्र हे सुद्धा इथं अवेलेबल आहेत. दहा लोकांची टीम आहे. हे इंडिव्हिज्युअली प्रत्येक लोकांना प्रत्येक शस्त्राचा प्रत्येक माहिती ही इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला देतात व या सगळ्या गोष्टीसाठी आपण Dhule तमाम जनतेने, Dhule ग्रामीण जनतेने यावं व शस्त्रांचा प्रदर्शनाचा अभ्यास करावा व पावनखिंडीचा देखावा बघावा. या आरासामध्ये सगळ्या धुळेकर जनतेने सहभाग द्यावा, हीच आमची नम्र विनंती.